जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mister Akshay Bale S P P U Exam Update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण Migration Certificate, ज्याला आपण ट्रान्सफर सर्टिफिकेट किंवा स्थलांतर प्रमाणपत्र असं देखील आपण म्हणत असतो, तर हे कसं काढावं? आत्ता शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसपासून मायग्रेशनला अप्लाय करण्याची प्रक्रिया पूर्णतः बदल करण्यात आलेली आहे. तर जेही विद्यार्थी आता मायग्रेशन सर्टिफिकेटसाठी यापुढे अप्लाय करणार आहे त्यांच्यासाठी काय प्रक्रिया असणार आहे, ते कसं काढायचं आहे, हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मायग्रेशन सर्टिफिकेटला अप्लाय करण्यापूर्वी हा व्हिडिओ जर का तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघितला तर निश्चित तुम्हाला फायदा होईल, जेणेकरून तुम्हाला Migration Certificate लवकरात लवकर भेटणार आहे. ओके, सो तसेच या व्हिडिओमध्ये आपण Migration Certificate काय असतं, त्याचा उपयोग काय असतो, ते कशा पद्धतीने काढायचं आणि किती दिवसात मिळणार याबाबत देखील आपण माहिती घेणार आहोत. तसेच मायग्रेशन सर्टिफिकेटसाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे, त्याची ॲप्लिकेशन करण्याची फी किती रुपये आहे आणि संपूर्ण प्रक्रिया काय आहे हे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, पुणे विद्यापीठाने प्रत्येक महाविद्यालयाला एक वेबमेल थ्रू एक मेल केलेला आहे दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे स्थलांतर प्रमाणपत्र म्हणजेच Migration Certificate कॉलेज लॉग इनमधून मान्यता देण्याबाबत या विषयांना या विषयाचा मेल महाविद्यालयांना केला आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे, उपरोक्त विषयास अनुसरून आपणास विनंती करण्यात येते की इतर विद्यापीठात प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्याला स्थलांतर प्रमाणपत्राची आवश्यकता असते. यापूर्वी विद्यार्थी महाविद्यालयातून मायग्रेशन टी सी घेऊन विद्यापीठाचा ऑनलाईन फॉर्म भरत होते आणि तो फॉर्म विद्यापीठात जमा करत होते. तथापि पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून सदरच्या प्रणालीमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि सदरची प्रक्रिया ही पूर्णतः ऑनलाईन झाली असून विद्यार्थ्यांनी मायग्रेशन सर्टिफिकेटचा फॉर्म ऑनलाईन भरल्यानंतर सदरची रिक्वेस्ट ही विद्यार्थी ज्या महाविद्यालयात असेल त्या महाविद्यालयाच्या लॉग इन प्रणालीमध्ये येणार आहे आणि विद्यार्थ्याने अपलोड केलेले मार्कलिस्ट तसेच मायग्रेशन टी सी बरोबर असल्याची खात्री करून सदरची रिक्वेस्ट ही संबंधित महाविद्यालयाने अप्रूव्ह करावायची आहे आणि त्यानंतरच विद्यापीठाकडून Migration Certificate विद्यार्थ्यांना पोस्टाने पाठवण्यात येणार आहे. ओके, सो महाविद्यालयाने Migration Certificate ची रिक्वेस्ट आणि प्रोसेस कशी करावायची त्याचा व्हिडिओ त्यांनी ऑलरेडी त्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा त्या वेबमेलच्या माध्यमातून पाठवलेला आहे आणि लॉग इन ची लिंक आपल्या माहितीसाठी सोबत जोडलेली आहे. महाविद्यालयाने पनकोड, युजरनेम आणि पासवर्ड करून लॉग इन करायचं आहे. तर ही माहिती त्यांना त्यांच्या सतरा जानेवारीच्या मेलमध्ये देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, स तत्पूर्वी आपण व्हिडिओमध्ये प्रोसेस कशी करायची मायग्रेशन सर्टिफिकेटसाठी, तत्पूर्वी तुम्हाला एक महत्त्वाची माहिती या ठिकाणी देतो, ते म्हणजे Migration Certificate काय असतं. मायग्रेशन सर्टिफिकेटला दुसरं नाव आहे ट्रान्सफर सर्टिफिकेट. ओके, ज्यावेळेस तुम्ही एका युनिव्हर्सिटीमधून दुसऱ्या युनिव्हर्सिटीमध्ये काय करता आहे, प्रवेश घेता आहेत. ओके, मी एक्झाम्पल म्हणून तुम्हाला सांगतो. सपोज एखादा विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठा विद्यापीठात आता शिकायला जाणार आहे किंवा वाय सी एममध्ये एखादा दुसरा कोर्स करणार आहे, म्हणजे तो पुणे विद्यापीठातून अदर युनिव्हर्सिटीमध्ये ज्यावेळेस जात असेल त्याच वेळेस त्याला पुणे विद्यापीठातून सर्टिफिकेट कसं काढायचं हे आपण बघत आहोत. ओके, किंवा पुणे विद्यापीठातून तो सोलापूर विद्यापीठात गेला, पुणे विद्यापीठातून तो आता कोल्हापूर विद्यापीठात गेला किंवा अन्य एखाद्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये गेला तरी देखील त्याला मायग्रेशन सर्टिफिकेटची आवश्यकता असते. म्हणजे Migration Certificate काय असतं, तर हे एक स्थलांतर प्रमाणपत्र असतं. त्याचा उपयोग ज्यावेळेस आपण एखाद्या पुणे विद्यापीठातून म्हणजे एका विद्यापीठातून दुसऱ्या विद्यापीठात आपण जर का प्रवेश घ्यायचा असेल तर त्यासाठी ह्या सर्टिफिकेटची आवश्यकता असते. आता हे सर्टिफिकेट तुम्हाला किती दिवसात भेटणार आहे, तर तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर तुमच्या महाविद्यालयाने ते अप्रूव्ह केल्यानंतर पंधरा दिवसात ते मॅक्झिमम तीस दिवसामध्ये तुमच्या जो काही ॲड्रेस तुम्ही नमूद केलेला आहे फॉर्म भरण्यामध्ये त्या ॲड्रेसवर ते पोहोच होणार आहे. ज्या पद्धतीने तुमची डिग्री सर्टिफिकेट तुमच्या घरी पोहोच केलेला आहे त्याच पद्धतीने तुमचं Migration Certificate देखील पोहोच केलं जाणार आहे. मॅक्झिमम तीस दिवसापर्यंत म्हणजे एका महिन्यापर्यंत पोहोचू शकेल, पंधरा दिवस ते तीस दिवस पोहोचू शकेल. पण विद्यार्थी मित्रांनो, मी एक या अनुषंगाने तुम्हाला एक माहिती सांगेल. नंबर वन की सगळ्यात अगोदर तुम्ही ऑनलाईन अप्लाय करायचा, फी पेड करायची. ओके, त्याच्यानंतर दुसरं आहे की तुम्ही ज्या कॉलेजला होता, ओके, सपोज एखादा विद्यार्थी पुणे विद्यापीठातल्या एक्स वाय झेड कॉलेजला तो शिकत होता आणि आता त्यांनी काय केलेलं आहे, सोलापूर विद्यापीठात त्यांनी प्रवेश घेतला आहे. तर आता जरी त्यांनी सोलापूर विद्यापीठात प्रवेश घेतला तर माहिती भरत असताना त्यांनी त्याच्या जुन्या महाविद्यालयाची काय करायची आहे, माहिती भरायची आहे आणि जुन्या महाविद्यालयाच्या ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंटला त्यांनी संपर्क करायचा. सर, मी टी सीसाठी अप्लाय केला किंवा मायग्रेशन सर्टिफिकेटसाठी अप्लाय केला होता, तुम्ही लॉग इन करून ती रिक्वेस्ट अप्रूव्ह केली का, हे तुम्ही तुमच्या महाविद्यालयांना कन्फर्म करा. त्यांनी जर का अप्रूव्ह केलेली असेल तर विद्यापीठाची पुढची प्रक्रिया आहे की विद्यापीठ काय करेल की त्याची तपासणी करेल. टी सी आणि तुमचं मार्क लिस्ट हे जर का व्यवस्थितरित्या अपलोड केलेलं असेल तर विद्यापीठ ते काय करणार आहे, अप्रूव्ह करून देणार आहे. आणि विद्यापीठाने अप्रूव्ह केलं लगेच तुमचं Migration Certificate तयार होईल आणि तुम्ही नोंदवलेल्या पत्त्यावर घरपोच तुम्हाला भेटून जाईल. ओके, सो त्यानंतर पुढची माहिती आहे की मायग्रेशनसाठी तुम्हाला काय काय कागदपत्र लागणार आहेत. ओके, सो काय काय कागदपत्र लागणार आहे, तर नंबर वन की तुम्हाला मायग्रेशनचा टी सी, ओके, जो तुमच्या कॉलेजमधून तुम्हाला घ्यायचा आहे किंवा नुसता टी सी घेतला तरी चालेल, पण मायग्रेशनचा टी सी जो तुम्हाला तुमच्या कॉलेजने दिलेला आहे ते तुम्हाला टी सी घ्यायचा आहे. आणि दुसरं महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे फायनल इयरचं मार्कशीट. ओके, हे दोन महत्त्वाचे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत.
ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आपण त्याच्यामध्ये बघितलेलं आहे की आपल्याला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तर ज्या मा विद्यार्थ्याला आपला Migration Certificate काढायचं असेल तर त्यांनी काय करा की जो ज्या महाविद्यालयात त्यांनी फायनल इयर झालेला आहे तर त्या महाविद्यालयातून त्यांनी काय करा, मायग्रेशनचा टी सी त्या कॉलेजकडून घेऊन टाका. आणि दुसरा तर तुमच्याकडे मार्क लिस्ट असणारच आहे. सो फायनल इयरची मार्क लिस्ट ऑलरेडी विद्यापीठाने पाठवलेले आहेत, तर त्या मार्क लिस्ट काय करा तुम्ही, या दोघांची तुम्हाला पी डी एफ करावी लागणार आहे. ती पी डी एफ दोन एम बीच्या आत तुम्हाला तयार करावी लागेल आणि ती काय करायची आहे, अपलोड करायची आहे. ओके, सो पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे की तुम्हाला फी किती लागणार आहे. ओके, सो Migration Certificate ला अप्लाय करायला जवळजवळ सहाशे रुपये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला पेड करावे लागणार आहे. आता ही पूर्ण प्रक्रिया काय आहे ही आपण आता या ठिकाणी काय करूया, समजून घेण्याचा प्रयत्न करू. तर विद्यार्थी मित्रांनो, Migration Certificate ला अप्लाय करण्यापूर्वी हा व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत बघा. आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या परीक्षा संदर्भात तसेच विविध उपक्रमासंदर्भात माहिती मिळवण्यासाठी टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इतर काही स्पर्धा परीक्षा असतील किंवा अन्य काही महत्त्वाची माहिती विद्यार्थ्यांच्या हितासाठी आवश्यक असेल तर त्या सर्व माहिती आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये निश्चित आपण शेअर करत असतो. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, शेअर करूया आपण आता त्या व्हिडिओमध्ये माहिती सांगूया Migration Certificate ला कशा पद्धतीने अप्लाय करायचं. बघा विद्यार्थी मित्रांनो, अप्लाय करण्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्ही unipune dot A C dot in या ऑफिशियल होम पेजला जा. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला दोन ठिकाणातून तुम्हाला अप्लाय करता येतं. एक नंबर वन की या ठिकाणी सर्टिफिकेट सेक्शन दिलेलं आहे. ओके, या ठिकाणी सर्टिफिकेट सेक्शन दिलेलं आहे, त्या सर्टिफिकेट सेक्शनवर तुम्ही क्लिक करा. सर्टिफिकेट सेक्शनवर क्लिक केल्यानंतर इथं वेगवेगळे सर्टिफिकेट्स तुम्हाला असतात, जसं की तुम्हाला apply for following certificates online, मग रँक सर्टिफिकेट आहे, मीडियम सर्टिफिकेट आहे, नंतर आणखीन बाकीचे देखील आहे, डुप्लिकेट मार्क लिस्ट कसं मिळवायचं, सप्लिमेंटरी कन्व्होकेशन काय आहे, आणि नंतर apply for migration certificate. So या ठिकाणी काय करा, आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला Migration Certificate साठीची जी काही फी आहे ती या ठिकाणी तर त्यांनी दाखवलेली नाही आहे, पण मग ऑलरेडी ती आपण ज्यावेळेस फॉर्म भरू त्यावेळेस आपल्याला ती दिसून येणारी आहेतच. ओके, सो या ठिकाणी आपण apply on for migration certificate यावर क्लिक करणार आहोत. मी इथे डेस्कटॉप मोड सिलेक्ट केलेला आहे. इथे ऑलरेडी डेस्कटॉप मोड नसेल तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही काय करू शकता, नंबर वन की या स्टेजमधून तुम्हाला जायचं आहे. सगळ्यात प्रथम बघा, आता काही विद्यार्थी ओल्ड विद्यार्थी आहे ज्यांचे दहा पंधरा वर्षापूर्वीचे विद्यार्थी असतील आणि आता कदाचित त्यांनी दुसऱ्या विद्यापीठात ॲडमिशन घ्यायचं असेल पण त्यांचं इथं क्रिएट अकाउंट नाही आहे एस पी एसला. ओके, सो त्या ठिकाणी त्यांनी काय करायचं, क्रिएट अकाउंट लॉग इन करायचं आहे. ओके, सो क्रिएट अकाउंट त्यांनी काय करायचं, तयार करायचं आहे आणि नंतर त्यांनी माहिती भरायची आहे. जसं की त्यांनी अकाउंट जर का क्रिएट केलेला असेल, म्हणजे एखादा विद्यार्थी ऑलरेडी तीन वर्षापासून चार वर्षापासून पुणे विद्यापीठात शिकत आहे आणि त्याच्याकडे परीक्षा फॉर्म भरतानाचा जो काही युजर नेम आणि पासवर्ड असणार आहे तर तो त्यांना या ठिकाणी लागणार आहे. आणि ज्याच्याकडे युजर नेम पासवर्ड आहे त्यांनी काय करा, या लॉग इन बटनावर क्लिक करा. ओके, सो या लॉग इन बटनावर आपण क्लिक केल्यानंतर या पद्धतीचा तुम्हाला इंटरफेस बघायला भेटेल. इथे लॉग इन बाय, तुम्ही जसं परीक्षा फॉर्म भरताना मेल I D किंवा मोबाईल नंबरचा वापर करत होता तर त्याच पद्धतीने तुम्ही मोबाईल नंबर किंवा मेल I D use करा. त्याच्यानंतर इथे मोबाईल नंबर एंटर करा, पासवर्ड एंटर करा आणि इथे जो काही कॅप्चा दाखवलेला आहे तो कॅप्चा तुम्ही काय करा, एंटर करा. ओके, सो आपण एवढी माहिती भरूया आणि पुढच्या पेजला जाऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी लॉग इन केल्यानंतर इथे जो काही एक विद्यार्थी आहे तो विद्यार्थी एम कॉम पास आउट आहे आणि त्या विद्यार्थ्याचं आता आपल्याला मायग्रेशन सर्टिफिकेटला अप्लाय करायचं आहे. तर इथे शेवटी तुम्हाला ॲक्शन कॉलममध्ये इथे तुम्हाला वेगवेगळे सर्टिफिकेट्स दिसून येतील. सो या ठिकाणी तर त्या विद्यार्थ्याला मायग्रेशन सर्टिफिकेटसाठी अप्लाय करायचं आहे म्हणून Migration Certificate या कॉलमवर आपण काय करणार आहोत, क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला या पद्धतीची माहिती तुम्हाला दिसून येईल. जसं की तुमचं इथे पी आर एन नंबर, नंतर तुमचं इथं सिलेक्ट पासिंग इयर, म्हणजे तुम्ही पी जी असेल, यू जी असेल, तुम्ही काय कोणत्या इयरला सिलेक्ट झाला होता किंवा पासआउट झाला होता ते या ठिकाणातून काय करायचं, सिलेक्ट करायचं आहे. जसं की हा सदर विद्यार्थी दोन हजार तेवीसला पासआउट आहे म्हणून दोन हजार तेवीस आपण इथे सिलेक्ट केलं, त्याचा पी आर एन नंबर येईल. इथे इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन रीड करा. Upload T C if connected from college, then upload the statement of marks of the last appear examination of this university. Next, don't submit the application form to student facilitation center to by hand or by post. म्हणजे प्रत्यक्ष पद्धतीने आपण फॉर्म भरल्यानंतर तो कुठेही सबमिट करायचा नाही, मग ते पोस्टानेही पाठवायचा नाही आणि बाय हँड पण द्यायचा नाही. The information cannot be updated once payment is completed. ज्यावेळेस तुम्ही पेमेंट पूर्ण करणार आहे त्यावेळेस तुमच्या इन्फॉर्मेशनमध्ये चेंज होणार नाही. If you want to apply for duplicate migra migration then select yes in the application. म्हणजे ऑलरेडी एखाद्या विद्यार्थ्यांनी मायग्रेशन सर्टिफिकेटला अप्लाय केलेलं होतं, पण आता पुन्हा अप्लाय करायचं असेल तर त्यासाठी त्यांनी शेवटी एक आपल्याला ऑप्शन दिलेला आहे की डुप्लिकेट मायग्रेशन सर्टिफिकेटसाठी अप्लाय करता का, तिथे येस करा. जर ऑलरेडी फर्स्ट टाईम करत असेल तर तिथं नो ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा. सो इथे पी आर एन नंबर आहे, त्याचा पासिंग इयर आहे. इथे चेक पी आर एन व्हॅलिडेशनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथे पूर्णपणे त्या विद्यार्थ्याची काय होणार आहे माहिती येणार आहे. त्या विद्यार्थ्याचा पी आर एन, त्याचा सीट नंबर, त्याचा जेंडर, ओके, सो आता जर का तो प विद्यार्थी फर्स्ट टाईम भरणार असेल, म्हणजे त्याची एस पी एसला log in I D password नाही आहे, त्यांनी क्रिएट केल्यानंतर त्याला ही सगळी माहिती काय करावी लागणार आहे? मॅन्युअली अपलोड करावी लागणार आहे. त्याच्यानंतर त्याचं स्टुडंट नेम, त्याच्यानंतर मदर्स नेम, जी जी माहिती नाही आहे ती ती माहिती काय करा, इथे एंटर करा. नंतर डेट ऑफ बर्थ आहे, कंट्री आहे, स्टेट आहे, त्याच्यानंतर इथे डिस्ट्रिक्ट आहे, तालुका आहे. ओके, सो डिस्ट्रिक्ट जसं की त्यांनी ऑलरेडी जो सिलेक्ट केलेला आहे ती डिस्ट्रिक्ट त्यांनी इथे सिलेक्ट करायची. जसं त्याची कंट्री इंडिया असेल, इंडिया सिलेक्ट करा. त्याच्यानंतर त्याचं स्टेट महाराष्ट्र आहे तर महाराष्ट्र काय करा, ऑलरेडी या ठिकाणातून सिलेक्ट करा. नंतर त्याची डिस्ट्रिक्ट, जसं की महाराष्ट्रामध्ये हा विद्यार्थी नाशिककडे राहतो तर नाशिकमधल्या जो तालुका असेल, जसं दिंडोरी, सिन्नर, येवला, त्र्यंबकेश्वर, ते सिलेक्ट करा. पिनकोड नंबर टाका. त्याच्यानंतर त्याचा ॲड्रेस, ज्या ॲड्रेसवर तुम्हाला हे Migration Certificate पाहिजे ते ॲड्रेस तुम्ही इथे नोंद करा. तुमचा मोबाईल नंबर एंटर करा, मेल I D enter करा. त्याच्यानंतर इथं कॉलेजचा पिनकोड आहे. तुम्ही बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं फायनल इयरचं हॉल तिकीट असेल तर हॉल तिकीटवर सुद्धा तुम्हाला तुमच्या कॉलेजचा पिनकोड तुम्हाला दिसून येईल. नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी इथे कॉलेज नेम सांगितलेलं आहे आणि इथं click here to change college या बटनावर काय करा, क्लिक करा. या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीचा ॲरो तुम्हाला दिसेल, इथं सर्च बॉक्स दिसेल. आता तुम्ही ज्या ठिकाणी कॉलेजला आहात, जसं की त्या कॉलेजचा तुम्ही काय करा, ऑलरेडी पहिलं इनिशियल नंबर टाका. जसं की आता हा विद्यार्थी विश्वलता कॉलेजचा आहे, तो इथं मी विश्वलता नाव टाकलं तर या ठिकाणी लगेच विश्वलता कॉलेज, इथं त्यांचा पिनकोड, इथं कॉलेज नेम आणि ॲक्शनमध्ये सिलेक्ट या बटनावर काय करायचं, सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला मेसेज येईल college has been change successfully. So या ठिकाणी ओके बटनावर क्लिक करा. म्हणजे इथं तुम्हाला कोणतं कॉलेज टाकायचं आहे, ज्या कॉलेजला तुम्ही पी जीला होतात किंवा ग्रॅज्युएशनच्या फायनल इयरला होता त्या कॉलेजची डिटेल तुम्हाला टाकायची आहे. कोणत्या फॅकल्टीला होतात, जसं आर्ट्स, कॉमर्स, सायन्स. आता हा विद्यार्थी कॉमर्सला होता म्हणून कॉमर्स सिलेक्ट केलं. एम कॉम कोर्सला होता. नंतर त्याचं पासिंग मंथ ऑलरेडी एप्रिल होतं. नंतर पासिंग इयर दोन हजार तेवीस होतं. जे तुमच्या रिझल्टवर वरती दाखवलेलं इयर आहेत ना, ते इयर तुम्ही या ठिकाणी मेन्शन करा. तुमचा रिझल्ट आहे, इथं रिझन्स फॉर मायग्रेशन या ठिकाणी तुम्ही काय म्हणा, next admission. Okay, next admission असं तुम्ही टाईप करा किंवा next admission in X Y Z university. जसं की मी इथे टाकूया की next admission in Solapur university. Okay, किंवा नुसतं नेक्स्ट ॲडमिशन एवढं जरी नाव टाकलं तरी चालेल. सो डिलिव्हरी टाईप या ठिकाणी तुम्हाला बाय पोस्टच हेच ऑप्शन आहे, तुम्हाला पोस्टाने भेटणार आहे. त्याच्यानंतर इथे is T C collected from your college for migration, so इथे येस सिलेक्ट करा. नंतर मार्क लिस्ट अवेलेबल, सो या ठिकाणी कॉलेजकडे मार्क लिस्ट पाठवलेली आहे, येस करा. नसेल तर तुमच्याकडे ऑनलाईन जी कॉपी आहे तर तिथे नो करा. जर असेल available P D F, sorry hard copy, तर तिथे तुम्ही यस करा. त्याच्यानंतर इथं टी सी किंवा एल सी नंबर, तुम्हाला तुमच्या कॉलेजनी जो काही नंबर दिलेला आहे किंवा टी सी दिलेला आहे त्यावरती तो नंबर असणार आहे, तो नंबर तुम्ही कंपल्सरी टाका. सो इथे बघा, want to apply for duplicate migration certificate या ठिकाणी नो ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा आणि सगळी माहिती भरल्यानंतर या ठिकाणी सबमिट बटनावर क्लिक करा. आपण एवढी माहिती भरूया आणि पुढच्या बटनावर जाऊया. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर इथे विचारलं जाईल do you want to submit. So इथे ओके बटनावर क्लिक करा. ओके बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला दोन डॉक्युमेंट्स अपलोड करायला येतील. त्यापैकी एक डॉक्युमेंट आहे तुमचा टी सी आणि दुसरा डॉक्युमेंट आहे तुमचं मार्क लिस्ट. सो एवढे दोन डॉक्युमेंट्स काय करायचे आहे तुम्हाला अपलोड करायचे आहे. Okay, so last year mark list. So या ठिकाणातून ती त्याची पी डी एफ तयार करा, ती पी डी एफ अपलोड करा आणि टी सी जो काही असेल तो टी सी देखील काय करा या ठिकाणी अपलोड करा. अपलोड डॉक्युमेंट बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला मेसेज येईल, total two documents uploaded successfully. इथे क्लोज बटनावर क्लिक करा. त्याच्यानंतर इथे तुमचा ॲप्लिकेशन नंबर आणि बाकीची सगळी डिटेल्स तुम्हाला येईल. नंतर इथं तुमचे लास्ट इयर मार्क लिस्ट आणि टी सी या तुम्हाला ठिकाणी दिसेल. वर उल्लेख केलेली माहिती पूर्णपणे बरोबर असेल तर तुम्ही या ठिकाणी उजव्या साईडला जी काही प्रोसीड फॉर पेमेंट या बटनावर क्लिक करा. अदरवाईज तुम्हाला जर का काही करेक्शन करायचं असेल तर इथे तुम्हाला एडिट ॲप्लिकेशन हे टॅब दिसेल खालती. ओके, या पेजला इथे एडिट ॲप्लिकेशन म्हणून खालती दिसेल, त्यावरती एडिट करून तुम्ही माहिती चेंज करू शकता. जर ओके असेल तर या ठिकाणी proceed for proceed to payment बटनावर काय करा, क्लिक करा. पेमेंट बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला पेमेंट करण्यासाठी तीन ऑप्शन्स येतील. एक बँक ऑफ महाराष्ट्र, नंतर सी सी ॲव्हेन्यू, नंतर ॲक्सिस बँक येईल. नंतर तुम्ही या सी सी ॲव्हेन्यू बटनावर क्लिक करा. नंतर इथे प्रोसीड फॉर पेमेंट या बटनावर क्लिक करा. ओके, प्रोसीड फॉर पेमेंट बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स बघायला भेटतील. जसे पेमेंट इन्फॉर्मेशन इथं सहाशे रुपये आलेली आहे. Credit card, debit card, net banking, U P I, Bharat Q R, E M I. So U P आयवर click केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ते ऑप्शन दिसून येईल. नंतर भारत क्यू आर यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला क्यू आर कोड स्कॅन केला तर पाच मिनिटाच्या आत तुम्हाला त्याचं पेमेंट करावं लागेल. सो या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, पेमेंट्स पूर्ण करू शकता. पेमेंट पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला आता तुमचा डॅशबोर्ड बघायला भेटेल. ओके, सो बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण मायग्रेशन सर्टिफिकेटला आलो तर या ठिकाणी तुम्हाला लेफ्ट साईडला तुम्हाला इथे डॅशबोर्ड तुम्हाला इथे बघायला भेटेल. सो या ठिकाणच्या इथं जो काही डॅशबोर्ड आहे त्या डॅशबोर्डवर काय करा, क्लिक करा. त्या बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचा application I D, P R N, seat number, name, नंतर इथे मेक पेमेंट. ऑलरेडी आपण पेमेंट केलेलं नाही आहे. पेमेंट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पेमेंट डन किंवा पेमेंट सक्सेसफुल येईल आणि इथं ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला काय करता येईल, डाउनलोड करता येईल. आपण आता काय करूया, पेमेंट पूर्ण करूया आणि हा ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करू.
विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला या पद्धतीने Migration Certificate, तुम्हाला पर्सनल इन्फॉर्मेशन वगैरे दिसून येईल. ॲप्लिकेशन I D दिसेल, नेम दिसेल, mother name, gender, email I D, सगळे ॲड्रेस वगैरे या ठिकाणी दिसून येईल. थोडंसं खालती स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला डिक्लरेशन नावाचं पेज दिसेल आणि शेवटी तुम्हाला सांगितलेलं आहे, important note, don't submit the application form to student facilitation centre by hand or any by post. Okay, म्हणजे आपण प्रत्यक्षात जाऊनही आपल्याला सबमिट करायचं नाही आणि पोस्टाने देखील सबमिट करायचं नाही. नंतर थोडंसं आणखीन खाली स्क्रोल केल्यानंतर तुमचं पेमेंटचं स्टेटस येणार आहे. पेमेंट रिसिप्ट येईल, सहाशे रुपये पेड केले, चलन नंबर येईल आणि पेमेंट सक्सेसफुलचं तुम्हाला दिसून येईल. पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर याच्या पुढची प्रोसेस काय आहे, ती कॉलेजकडे आहे, ती कशा पद्धतीने आहे, तेही मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. ओके, सो या ठिकाणी Migration Certificate ला अप्लाय केल्यानंतर कॉलेजवाल्यांनी ज्यावेळेस तो अप्रूव्ह करतील तर अप्रूव्ह केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला Migration Certificate दिसून येणार आहे. ओके, सो या ठिकाणी तुम्हाला बघा त्या विद्यार्थ्याचं नाव वगैरे येईल Migration Certificate आल्यानंतर. ओके, ते Migration Certificate कसं असतं तर इथे हे पहिलं पेज तुम्हाला दिसून येईल. ओके, त्याच्यानंतर त्याच्या पुढचं जे काही पेज आहे ते इथं बघा Migration Certificate राहील. तुमचा केस नंबर किंवा जे काही ॲप्लिकेशन नंबर असेल तो नंबर असतो, तुमचं नेम असतं, नंतर त्याच्यात तुमचं मदर नेम, तुम्ही कधी अप्लाय केला, मायग्रेशन काय आहे, टी सी नंबर कोणता आहे, तुमचं कॉलेजचं नेम वगैरे काय आहे, सगळी माहिती तुम्हाला या सर्टिफिकेट्समध्ये तुम्हाला भेटून जाते. सो या पद्धतीने Migration Certificates तुमचं अवेलेबल असतं. मित्रांनो, या ठिकाणी आता कॉलेजनी कशी प्रक्रिया करायची ते मी तुम्हाला ऑलरेडी सांगणार आहे. इथं तुम्ही ज्यावेळेस विद्यापीठाच्या पुन्हा होम पेजला जातात तर होम पेजला गेल्यानंतर इथे एक्झाम सेक्शन दिसेल. सो एक्झाम सेक्शनवर काय करायचं, क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथे कॉलेज सेक्शनमध्ये कॉलेज लॉग इन दिसेल. कॉलेज लॉग इनला दिसल्यानंतर या ठिकाणी वेगवेगळे ऑप्शन असतात, न स्टेशनरी रिक्वेजिशन, नंतर college inward, strong room, internal marks entry, photocopy, hall ticket, internal marks, मे नंतर missing marks, cap marks entry, F Y S Y photocopy आणि शेवटी तुम्हाला दाखवल इथे की ऑनलाईन मायग्रेशन सिस्टीम. सो या ठिकाणी काय करायचं, लॉग इन करणार आहे. हे कॉलेजसाठी आहे, स्टुडंटसाठी नाही. विद्यार्थी मित्रांनो, इथे जी काही लॉग इन I D आणि पासवर्ड कॉलेजनी यूज करायचा आहे तो ही कॉलेजच्या माहितीसाठी सांगणार आहे की कॉलेजनी कशा पद्धतीने पुढची प्रोसेस करायची ते मी या ठिकाणी सांगतो आहे. सो बघा या ठिकाणी कॉलेजनी काय केलेलं आहे, लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर इथे कॉलेजला काय दिसणार आहे, total application, T C uploaded by student, नंतर approve T C by student, नंतर approve T C uploaded by college, then Total approve then rejected by university आणि पेंडिंग. इथे कॉलेजचं काम महत्त्वाचं आहे की जर युनिव्हर्सिटीने ती रिक्वेस्ट अप्रूव्ह केली असेल तर इथे तुम्हाला टोटल अप्रूव्हमध्ये येणार आहे. जर युनिव्हर्सिटीने ती रिजेक्ट केली, कशामुळे रिजेक्ट केली त्याच्यावर जर का इथे एक किंवा इथं झिरो जर का दाखवलेला आहे तर एक दाखवला जाईल, त्या एकवर काय करायचं, क्लिक करायचं आहे. जसं की या ठिकाणी बघा, आपण टोटल ॲप्लिकेशन एकवर जर का क्लिक केलं तर ते ॲप्लिकेशन लगेच आपल्याला दिसून येईल. त्या स्टुडंटचं ॲप्लिकेशन, त्याचा पी आर एन नंबर, त्याचा सीट नंबर, त्याचं नाव, नंतर त्याचं मदर्स नेम, त्याचा कोर्स आणि ॲक्शन काय आहे पेंडिंगमध्ये आपल्याला दिसणार आहे. ओके, सो या ठिकाणी पुन्हा आपण काय करायचं, डॅशबोर्डला इथे जायचं आहे. डॅशबोर्डला गेल्यानंतर इथे स्टुडंटचं जे काही आहे त्यांनी स्टुडंटनी जो काही टी सी अपलोडेड केलं आहे का नाही तर या ठिकाणी काय करायचं आहे, तो व्ह्यू करायचा आहे. कॉलेजनी या ठिकाणी डॉक्युमेंट्स काय करायचे, चेक करायचं आहे. त्याचं जसं लास्ट इयर त्याचं मार्क लिस्ट यावर क्लिक करायचं आणि हे मार्क लिस्ट काय करायचं त्यांनी प्रिव्ह्यू करायचं आहे. जसं की हे मार्क लिस्ट त्यांनी ऑलरेडी प्रिव्ह्यू केलं आणि ते ओके असेल तर काही अडचण नाही. ओके, सो या ठिकाणी त्यांनी काय करायचं, ती रिक्वेस्ट अप्रूव्ह करायची. नंतर टी सी इथे पण सेम त्या पद्धतीने टी सी बघायचा, टी सी काय करायचं त्यांनी ओपन करायचा आहे. Okay, so T C open केला, टी सी जर का बरोबर असेल तर शेवटी कॉलेजने काय करायचं आहे, इथे लास्ट इयर मार्क लिस्ट त्यांचं ॲक्शन आहे rejected last year mark list. Okay, जर असेल तर त्यांनी reject last year mark list करा, रिजेक्ट टी सी असेल तर त्या बटनावर क्लिक करा, कारण जर का चुकीचे डॉक्युमेंट्स अपलोड केले असेल तर काय करा, रिजेक्ट करा. या ठिकाणी त्यांनी त्याची जी काही भरलेली माहिती आहे ती बरोबर आहे का नाही ती पण एकदा तपासा. आणि जर का ऑलरेडी त्यांचं सगळी प्रोसेस झाली असेल किंवा ओके असेल माहिती तर अप्रूव्ह ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक करा. जर रिजेक्टेड ॲप्लिकेशन केलं तर स्टुडंटकडे काय येईल, काय त्याचं अपलोड करणं बाकी असेल तर तो काय करणार, अप्रूव्ह म्हणजे लॉग इन करून तो काय करू शकतो, अप्रूव्ह करू शकतो किंवा अपलोड करून नंतर अप्रूव्हसाठी कॉलेजकडे येऊ शकेल. तर कॉलेजनी ही प्रोसेस काय करायची, अप्रूव्ह करायची आहे. ओके, कॉलेजने अप्रूव्ह केल्यानंतर तिथे हा जो काही भाग इथे स्टुडंटचा दिसणार आहे, ओके, या ठिकाणी डॅशबोर्ड दिसेल. सो या ठिकाणी approve T C uploaded by college, कॉलेजनी त्यांचा टी सी अपलोडेड केलेला बरोबर आहे, त्या ठिकाणी तो इथे येईल. नंतर विद्यापीठाने अप्रूव्ह केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसून येणार आहे. आणि इथं पेंडिंगमध्ये स्टेटस काही दिसणार नाही, ऑलरेडी ते काय करणार आहे, त्यांना स्टुडंटला पाठवलं किंवा काही या पद्धतीचे रिमार्क वगैरे येणार आहे. या पद्धतीने मायग्रेशनची पूर्ण प्रक्रिया करायची आहे. स्टुडंटनी अप्लाय घरबसल्या करायचा आहे. या पद्धतीने अप्लाय केलं तर कॉलेजकडे संपर्क करायचं किंवा कॉलेजसुद्धा काय करेल, लॉग इन करून अप्रूव्ह करतील. पुढचं काम विद्यापीठाच्या मायग्रेशन डिपार्टमेंटकडे राहील. मायग्रेशन डिपार्टमेंट ते चेक करेल. चेक केल्यानंतर काय करणार आहे ते पूर्ण पद्धतीने मायग्रेशन सर्टिफिकेटचं जे सेक्शन आहे ते अप्रूव्ह करतील आणि ज्याचं पूर्णपणे फायनलायझेशन झालेलं असेल ते काय करणार आहे, सर्टिफिकेट्स तुम्हाला पाठवून देणार आहे. सो तुमच्या मनात मायग्रेशन रिलेटेड काही जर का डाऊट्स असतील तर निश्चित तुम्ही चॅट बॉक्समध्ये विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील. अशाच नवीन नवीन माहितीसह आपण पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत टेक केअर, जय हिंद, धन्यवाद.